तर म्हणजे नमस्कार लक्ष्मीच्या पावरणी या मालिकेत आपण आत्तापर्यंत आहे की आजच्या भागात आपण बघितलं आहे की अद्वैत कलासाठी एक गिफ्ट डिझाईन करायचा प्रयत्न आहे आणि ते काय कलासारखं त्याला फास्ट जमणार नाही म्हणून तो हळूहळू करायचा प्रयत्न करतो तेवढाच कला आणि तिथून तो कल्टी मारतो आणि उद्याच्या येणाऱ्या म्हणजे तीस जुलैच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की तो गिफ्ट बनवतो आणि तिला गिफ्ट देतो पण म्हणजे पुठ्ठर छान फोटो चिरकले वेग वेगळे इव्हेंटचे मात्र कला त्यातप्रमाणे हा फोटो इथला होता हा फोटो तिथला होता भांडा होता दोघं मग दोघांच्याकडून ते गिफ्ट फाटतं आणि दोघे झपतात तसे जसे गिफ्ट असे जोडून जपतात आणि दुसरी सकाळी अद्वैत डॉक्टरांशी बोलत असतो कोणाबद्दल बोलत असतो पण माहितीच आहे कलांच्या वडिलांची ट्रीटमेंट चालू डोळ्यांची त्याबद्दल आणि फोन कट झाल्यानंतर कला त्याला विचारते कोणाशी बोलत होता आता ह्याला सांगायचं नाहीये तो जो कल्टी मारतो मग आता कलाला त्याचा संशय होतो की हा माझ्यासून घेतले लपवतोय आता उद्याच्या भागामध्ये बघूया खूपच धमाडणार मित्रांनो उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेलकन जरूर प्रेस करा तुम्हाला मालिकेत कोण आवडतं कोण नाही आवडतं कमेंट जरूर करा भेटूया पुढच्या भागामध्ये तोपर्यंत काळजी घ्या